ओपील नाही रे, अजून वेळ लागणार ना ओपीलला. हा मस्त झालाय रे.
हे पाणी काय तुमच्या त्या खड्ड्यात. चल आंघोळ करू ये. चल.
हा चोंडा एकदम मस्त आलाय.
यावर्षी नाही भेटणार काटे.
हा इकडे, आणि आता हे सगळे व्यवस्थित हळूहळू वरती यायला लागलेत.
पण आलेला. कधी पण थंडीत बसली. बाबा काय बोलतो?
झापड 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 येते. वर मी जातो, वर टाकतो. मामा बाबा फोन ठेव की जाते.
कागद चांगला होता तो.
तुला का मी जाऊ का? मी चाललो होतो.
हा बघ, हा कुठं बांधला?
झोपडा बनवायचं काम चालू आहे. हा गेल्या वर्षीचा होता.
बस
ह्या गेल्या वर्षीचे पण येतील ना कामाला, ह्याच्यावरती टाकायला होतील ना परत.
थांबा, राहू दे तसं, त्याच्या एक एक मध्ये मध्ये टाकतो. झाडा मुद्दा असेल तोडा हो अंबू, मुद्दा झाडा असेल तोडा बाई.
हा. तो वरती थोडा ते वर बांधा हवेत ते घेऊन मामा.
आणि रुजलाय पण चांगला आता.
तीन तीन दुसरा तो नाहीलच ना.
मध्ये
चालत जाईल ना हो मामा, पारध्या चालत जाईल ना चंद्रसारखा.
आता करा.
दे तुका दे.
असाच टाकलं त्यांनी.
काय असं हा मग ठीक आहे.
ठीक आहे बारे ठीक आहे.
का
झोपडा रेडी झाला आहे.
मध्ये
भरपूर आहेत.
सारखा बसव लांबच्या लांब.
या पिशाला तिकडे त्याला.
हे घे, हे घे.
शुभ सकाळ मंडळी. आता पाऊस पण मस्त पडायला लागलाय आणि आम्ही फोडीला पण सुरुवात केली आहे. इकडे आपले दोन नांगर आहेत. हा भाताचा चोंडा आहे आणि तिकडे खाली आहे तो नाचणीचा चोंडा आहे. आता आणखी 2-3 दिवस लागतील फोडीला. आणखी आपला तो मोठा शेत आहे तिकडे पण जायचं आहे, तिकडे पण नाचणीचा चोंडा आहे. तर तुमच्याकडे पण फोडीला सुरुवात झाली आहे का नक्की सांगा. आणि आता वातावरण बघा, रात्रभर मस्त पाऊस पडलाय आणि आता तुम्ही बघाल ना तर हलका एकदम ऊन पडलंय कवळं. आणि वातावरण बघा आणि आपला तरवा बघा, रुज बघा काय मस्त आलाय. आणि हा बघा, याला काय कामं नाही, डॉबरमॅन आहे आपला, डॉबरमॅन. हा बाईक आला हिरो. अरे बस, अरे हे बघा, ह्या दोघांचे मस्त धमाल चालू आहे तिकडे. ते बघा, जोडी आहे त्यांची, शिकारी आहेत ना रे. आणि ते बघा तिकडे आपले दोन नांगर आहेत. आणि वातावरण बघा, एकदम कोवळं ऊन आलंय मस्त. आणि हा आला परत, अरे थांब रे. आणि हा भाताचा चोंडा आहे आपला, रुज झालाय मस्त. हा नाचणीचा आहे आणि हा आहे तो भाताचा आहे. आणि वरती नांगर चालू आहेत. वातावरण बघा किती भारी झालंय आणि ढग बघा किती भारी वाटतायत. एक नंबर झालंय वातावरण. आणि सगळीकडे आता हिरवीगार पालवी पण फुटली आणि हिरवं गवत पण रुजलंय, भारी वाटतंय. इकडे आपले पण नांगर चालू आहे, सकाळी आलेत लवकर. आणि हे बघा इकडे ढग बघा, तरवा बघा काय मस्त रुजले.
तुला काय झालं चालेल तू आता करून टाकलाय तो
दुपारची वेळ आहे आणि जेवण वगैरे आता आपलं झालं आहे. आता आपण आलो आपल्या बैलांना पुन्हा एकदा फोडीसाठी घेऊन जायला. आणि हे जे ओमकारच्या हातात आहेत ना, ह्याला टोका म्हणतो. हा टोका असा बांधून घ्यायचा आणि मग बैल नांगरायला घ्यायचा. त्याने आता मस्त आराम केला आहे, पाणी प्यायलेत, पेंडा आपण घातलाय त्यांना.
म्हणजे आणि टोपी टाकलाय ते पेंड्याची.
गुंजा तिकडे पंडा आहे आणि हा एक इथे बैल आहे, तो तिकडे आपला शेत आहे.
राजू पंडाला घे. बघ एवढा हे केलेला आहे तरी त्याच्यातनं ती बारडी उगवली वर. तेवढं घरात त्याचाच आता निवारा झाला.
आणि हा आपण त्या दिवशी आलेलो तो झोपडा आता रेडी झालाय पूर्णपणे. एक बाजू अजून आहे. हे बघा इकडे आपण आतमध्ये आता दगड पण म्हणजे फाडी आहे, ते फाडी लावून घेतले जेणेकरून आपल्याला इथे व्यवस्थित बसायला भेटेल. हे बैलांसाठी पेंडे आणलेत आणि हे एक बाजू अजून करायचे आणि तिकडे नांगर चालू आहे.
थोडी थोडी फाटी ठेवते सुकी इस्तो नाही पेटली मग पावसात मग पुकारा होतो. गेल्या टायमाला कागद बिगद टाकून इस्तू पेटली, पण कड येईपर्यंत माहितीये वाजलं जेवण.
आज आहे दिवस दुसरा. काल आपण आपल्या जे घराजवळ जे तरवे आहेत दाराजवळ, ते सगळे नांगरून घेतलेत, म्हणजे फोडीला सुरुवात केले. फोड म्हणजे बघाल ना तर पाऊस चालू झाला की जमीन व्यवस्थित एकदा भिजली की त्याच्यावरती नांगरून घ्यायचं, त्याला फोड म्हणतात. तर आता आपण दुसऱ्या दिवशी आलो आहे आपल्या मोठ्या शेतामध्ये, तिकडे आता फोड चालू आहे. आज ऑलमोस्ट बऱ्यापैकी झाले, आता कंप्लीट झाले. हा थोडासा पार्ट राहिला, तो सगळा संध्याकाळपर्यंत होऊन जाईल. आणि आता एक दोन दिवस बघाल तर पाऊस पण कमी झाला आहे, आणि शेतीला म्हणाल ना तर आपली भात कापणी झाल्याच्या नंतरला जानेवारीमध्ये सुरुवात होते, म्हणजे कवल तोडायचं असेल, त्याच्यानंतरला मग गवत काढणी असेल आणि मग आपण तरवा करतो. आता मार्च एप्रिलच्या दरम्यान आपण तरवे गेले, म्हणजे शेण लावून त्याच्यावरती कवल, पातेरी, गवत आणि मग माती लावून तरवा आपण भाजून घेतो. मग जमीन थोडीशी सुपीक बनते, जमिनीचा पोत आहे तो पोत व्यवस्थित सुधारतो. मग त्याच्यावरती आपण मग मेमध्ये आपण पेरणी केली, तो पेरणीचा व्हिडिओ पण तुम्ही बघितला असेल. आणि आता आपण फोड करतोय, फोडीच्या नंतरला बेर असेल आणि मग बेरीच्या नंतर असेल ती लावणी. ती लावणी बघाल तर लावणी जवळजवळ आपल्याला जुलैमध्ये लावणी आपली चालू होईल, कारण आता रूज बघाल ना तर रूज मस्त झाला आहे. आणखी एक 7-8 दिवसात बऱ्यापैकी रूज होईल आणि इकडे पूर्णपणे उपील पण होईल. तर हे असेच तुम्हाला आता आपले नवीन नवीन शेतीचे व्हिडिओ येतील आणि हे शेतीचे व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडतील. आणि जर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.